महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सोळा मधील भाजपचे अधिकृत उमेदवार दिलीप कोल्हे, श्वेता खरात, रतिकांत कमलापुरे आणि कल्पना कदम यांच्या प्रचारार्थ गुरुवारी कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीनं प्रचाराचा जोर वाढवला असून शहरातील विविध भागांमध्ये संपर्क साधून तसंच सभा घेतल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक सोळामधील भाजपचे अधिकृत उमेदवार दिलीप कोल्हे, रतिकांत कमलापुरे, श्वेता खरात आणि कल्पना कदम यांच्या प्रचारार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, गुरुनानक चौक इथं भव्य कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॉर्नर सभेला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी भाजपच्या माध्यमातून सोलापूर शहरात राबवण्यात आलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेण्यात आला. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण तसंच मूलभूत नागरी सुविधांच्या विकासासाठी भाजप कटिबद्ध असल्याचं वक्त्यांनी स्पष्ट केलं. येणाऱ्या काळात सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचं आवाहन प्रभाग सोळामधील नागरिकांना करण्यात आलं. या सभेला भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संगीता सुर्वे, सुहासिनी एकमल्ले, शोभा निकंबे, प्रतीक सुर्वे, अथर्व सर्वगोड यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून उमेदवारांच्या प्रचाराला बळ दिलं. सभेदरम्यान नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या आणि अपेक्षा जाणून घेण्यात आल्या. या कॉर्नर सभेमुळे परिसरात भाजपच्या प्रचाराला नवं चैतन्य मिळाल्याचं चित्र दिसून आलं.
दर मिनिट एखादी बँक काढायची आणि त्या बँकेमधून त्यांना कर्ज द्यायचं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं. कर्ज घेतले, नवऱ्यानं दहा रुपयांचे दिले, कटलं म्हणून दिलं, इकडे केलं इकडे, असं नाही चालणार. ती महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी ही बँक काढून त्याच्यातून लखपती बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात आणली.
परत आता योजना आहेत, लखपती योजना आहे, ही जास्त पुढे जाऊन भविष्यामध्ये एखाद्या दोन वर्षामध्ये ही प्रगती प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला जमा होते, जेणेकरून बायका ज्या घरगुती काम कामासाठी घराबाहेर पडतात त्यांना.
आज या ठिकाणी तुमचे स्नेही सन्माननीय साठेसाहेब,
वांगी साहेब,
वांगी साहेब, लोंढे साहेब, वकील साहेब आहेत.
लोंढे साहेब, वकील साहेब,
आपण या ठिकाणी आम्हाला पहिले बोलवलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक मी अभिनंदन करतो. राजकारणात काम करत असताना अनेक वर्षे काम केलं, पण दिलेला शब्द मी कुठं केला नाही असं तुम्ही कुठेही बघू शकता. आणि हे तर मंदिरात शब्द तुम्हाला द्यायचा.
आणि ज्या वेळेला निवडणूक झाली की जे काम पहिले सुरू होईल त्या मंदिर आणि तुमच्या सोसायटीचं वॉल कंपाऊंडला कुदळ मारणार आणि मग दुसऱ्या कामाची सुरुवात करणार, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.